बांगलादेशात मागील काही दिवसांपासून हिंदू समाज बांधवांवर अत्याचार सुरू आहेत. काही ठिकाणी नरसंहार देखील झालाय. संपूर्ण जगानं या अत्याचाराची दखल घेतली असली तरी बांगलादेशातील सत्ताधारी याकडे साफ दुर्लक्ष करतायत. बांगलादेशातील हिंदू बांधवांच्या समर्थनार्थ भारतभर निदर्शनं सुरू आहेत. आज बुलढाण्यात आक्रोश न्याय मोर्चा निघाला. बांगलादेशातील हिंदू बांधवांना सुरक्षा प्रदान करा, त्यांना न्याय द्या, जाळपोळ थांबवा आणि हिंदूंवरील अत्याचार थांबवा या मागणीसाठी बुलढाण्यात अनेक जण एकवटले होते. बुलढाणा जिल्ह्यातील सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं केंद्र सरकारला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार चैनसुख संचेती, आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, माजी आमदार विजयराज शिंदे, योगेंद्र गोडे, सचिन देशमुख, अमोल अंधारे, मुन्ना बेंडवाल, विनायक भाग्यवंत, कुणाल गायकवाड, अंजलिताई परांजपे, मिलिंद चिंचोळकर यासह काही साधू संतांनी आणि अनेक प्रतिष्ठितांनी मोर्चामध्ये हजेरी लावली होती.
जय श्रीराम, जय श्रीराम, बोलो भारत माता की.
हातात विविध प्रकारचे बॅनर घेऊन मोर्चेकरी आपलं समर्थन दर्शवित होते. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबलेच पाहिजेत अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. बांगलादेश मुर्दाबाद अशी नारेबाजीही झाली. आपल्या प्रतिक्रियेत नेते मंडळींनी सदर अन्यायाविरोधात संयुक्त राष्ट्रसंघ आणि केंद्र सरकारनं हस्तक्षेप करावा अशी मागणी केली आहे.
बांगलादेशात सर्व हिंदूंवरती आणि सर्व अल्पसंख्याकांवरती जो अमानुष अत्याचार आणि बलात्कार होत आहे, त्या सर्वांचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज हा सकल हिंदू समाजाने हा प्रचंड मोर्चा काढलेला आहे. आणि म्हणून आज इथला हिंदू जागा झाला आहे. खास करून बांगलादेशातले जे 5 कोटी जवळपास इथे हिंदू म्हणजे रोहिंगे आलेले आहेत, मुसलमान आलेले आहेत, त्यांना सुद्धा या देशातून बाहेर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम भारत सरकार करेल असा आशावाद व्यक्त करतो. आणि हिंदूंच्या मालमत्तेला जे सर्व प्रकारची सुरक्षा प्रदान करण्याचं काम जे जिहादी अतिरेकी आहेत, ज्यांनी या ठिकाणी अमानुष अत्याचार आपल्या महिलांवरती केलेले आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम सरकार करेल असा आशावाद व्यक्त करतो. आणि आमचा आज सकल हिंदू समाज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हा जिहादी अतिरेक्यांच्या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा काढतो आहे. हे खऱ्या अर्थानं अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.
आणि म्हणून आमचं या भारत सरकारला विनंती आहे, महामहिम राष्ट्रपती महोदयांना आज जे आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की बांगलादेशच्या हिंदूंचं रक्षण केलंच पाहिजे, तिथल्या हिंदूंना सुरक्षा दिलीच पाहिजे. आणि ज्या बांगलादेशातील हिंदू समाजातील लहान मुलीपासून तर मोठ्या महिलांपर्यंत ज्या पद्धतीनं जिहादी मानसिकतेचा मुसलमान जे अब्रू लुटू लागलेले आहे, याचा तर प्रत्येक भारतीयाने निषेध केला पाहिजे. आणि तो निषेध करण्यासाठीच आजचा हा मोर्चा आपला होता. देशामध्ये 5 कोटी बांगलादेशी नागरिक आलेले आहे. या बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना या देशातून हाकलून लावा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की महाराष्ट्रामधून जी सुदर्शनजींनी, चव्हाणांनी जी मोहीम चालू केलेली आहे त्या मोहिमेला बळ द्यावं आणि 5 करोड बांगलादेशी मुसलमान या देशामध्ये आलेला आहे, या बांगलादेशी मुसलमानांना खडून लावावं, ही सुद्धा आम्ही मागणी या मोर्चा माध्यमातून केलेली आहे. जय श्रीराम.
हिंदू समाजातील विविध जातीपातीची माणसं हिंदू म्हणून मोर्चात सहभागी झाली होती. अर्थातच आज निघालेला आक्रोश मोर्चा कटेंगे तो बटेंगे या भाजपच्या घोषणेच्या सफलतेचं दर्शन घडवणारा ठरला, हे विशेष. Ranjitsinh Rajput, city plus, Buldhana.